ही घटना आहे सांगली सांगलीमधील कवठे महांकाळ कवठे महांकाळमधील मोरगाव येथील. तिथे एक युवती, वय वर्ष एकवीस वर्ष, नाव अश्विनी शिर्के यांचा औषध पिऊन मृतदेह झाला. कवठे महांकाळ पोलीस यांचं खरंच कौतुक मानायला पाहिजे, कारण ही गोष्ट त्यांनी मृतदेह नसून, आत्महत्या नसून एक मर्डर आहे असं जाहीर केलं. हनुमंत रामचंद्र शिर्के हा तिचा सक्का भाऊ, वय वर्ष एकतीस, तर याने अनैतिक कृत्य लपवण्यासाठी केलेली ही जी घटना आहे ही उघडकीस आली आहे. काय आहे हा प्रकार, काय आहे ही गोष्ट, आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग कहाणीला सुरुवात करू. ही कहाणी सांगलीमधील कवठे महांकाळ, त्यात एक गाव मोरगाव. ही कहाणी आहे चोवीस ऑक्टोबरची. त्या गावात हनुमंत शिर्के हा अपराधी आहे. तो राहत होता. त्याची नजर ही वाईट होती. आपलं कोण आणि परकं कोण यात त्याला ओळखायला येत नसायचं. सगळीकडं सेम नजर असायची. वासनाधीन माणूस होता. त्याचीच चुलत बहीण गावातली अश्विनी शिर्के हिच्यावर पडली. तो तिला गोड बोलून, बहीण भावाचं नातं हे पवित्र असतं, पवित्र मानलं जातं, पण यात कुठंतरी तो नकार करत अश्विनीला वाटत होतं की त्या नात्याचं रूपांतर तो प्रेमात करू लागला आहे. आणि प्रेम म्हटलं की त्याचा मूळ गाभा किंवा मे मेन टार्गेट हे शरीरसंबंध होतो. लास्टला ती गोष्ट येऊन तिथंच ठप्प होते. पण हे माणसं आपल्याला ओळखायला आली पाहिजेत. माणुसकीला काळीमा फासत त्यांना आता आपली बहीणसोबतच प्रेमसंबंध ठेवले आणि हे सगळं अश्विनीला आवडत नव्हतं. ती विरोध करत होती. हे कुठंतरी चुकीचं वाटत होतं. ती विरोध करत झालेल्या चुकीला विसरून जात, माणूस हा चुकीचा पुतळा आहे आणि झालं गेलं सोडून द्यायला पाहिजे असं तिला वाटत होतं. तो विसरून जात होती. झालेली गोष्ट माफ करायला कुठंतरी विचार करत होती. पण जो तिचा चुलत भाऊ आहे तो जबरदस्त संबंध ठेवू लागला. तिला ब्लॅकमेल करू लागला. मी तुझ्या गावात सांगेल, असं करील, तसं करील. तरी ती इमोशनली आणि फिजिकली शोषण करत होता. कारण एकीकडे धमकी देत होता, दुसरीकडे फिजिकली शोषण करत होता. आपल्या आणि बापाच्या इज्जतीला ती भीत मध्येच अडकून पडली होती. तिला वाटत होतं की कुठंतरी हे चुकीचं आहे, चुकीचं करत आहे, पण तिच्याकडे काही पर्याय नव्हता. ती दोन्ही गोष्टीला बळी पडली होती. यात असं काही दिवस चालत राहिलं आणि निसर्गानुसार निसर्गाने आपलं काम पूर्ण पाडलं. ती गरोदर राहिली होती.
तिला समजताच काही सुचत नव्हतं. तोंड दाबून बुक्कीचा मार असं म्हटल्याप्रमाणे तिला समजत नव्हतं आता काय करावं, कसं करावं. ती पूर्ण डिस्टर्ब झालेली होती. यात कोण साथ देत नाही, हे सगळं शरीरसुखसाठी होत असतं असंच झालं होतं. आता तिला समजल्यानंतर ती हनुमंतला म्हणजे तिच्या सख्या चुलत भावाला या गोष्टी सांगू लागली, पण तो काही सोल्युशन देत नव्हता. मग ती लग्नासाठी बोलू लागली, पण तो या गोष्टीला पण नकार देत होता. आता याने गोड बोलून जाळ्यात अडकून फक्त उपभोग घ्यायचा होता. याने काही विचार केला नव्हता, ना आपल्या नात्याचा ना आपल्या येणा येणाऱ्या संकटाचा. त्याने फक्त उपभोग घ्यायचा होता, तो त्याने घेतला होता शरीर सुखाचा. आता हा लग्नासाठी तयार नव्हता. तो हिला गर्भपात करू नव्हता करू शकत नव्हता आणि गर्भपात करण्यासाठी तो तिला बोलत होता की आपण गर्भपात करू वगैरे. पण अश्विनी जी आहे या गोष्टीला ती तयार नव्हती. ती गर्भपात करायला मना नकार करत होती. ती फक्त आणि फक्त लग्नासाठी बोलत होती. आता प्रेमाचं रूपांतर हे दुश्मनकीत झालं होतं. दुश्मनकीत डोक्यात गेलं होतं. एक दुसऱ्याचे चांगले दुश्मन झाले होते. आता हनुमानचे डोळे उघडले होते की आपण तर बहीण भाऊ आहोत, आता हे लोकांना समजलं तर काय म्हणतील, लग्न केलं तर काय होईल, असं नाही होऊ शकत, असं कुठेतरी त्याला वाटू लागलं होतं. पण तो काळ, तो वेळ ही निघून गेलेली होती आणि तो लग्नाला साफ नकार देत होता. अश्विनीला नंतर कुठंतरी त्याच्या या धमकीला तो तिला धमकी देऊ लागला होता की मी तुझं गावात बदनाम करल, तो तुला नंतर मारून टाकेल, असं वगैरे काहीतरी धमकी देत होता. पण या धमकीला अश्विनी आता घाबरत नव्हती, कारण ती धट झाली होती. तिला लढायचं होतं तर त्याच्यासोबतच लढायचं होतं, कोणाला सांगू शकत नव्हती. आणि उलट त्याला रागात बोलू लागली होती, सगळं काही सांगू लागली होती. ती खूप रागात होती. यांचं सगळं संभाषण झाल्यानंतर आता कुठंतरी हा हा जो तिचा भाव आहे तो कुठंतरी कमी पडू लागला होता. त्याच्याकडे बोलण्यासारखं काहीच नव्हतं. तो कोणत्याच बा सांगू लागली होती. आता हे गोड बोलू लागला, तिला कुठंतरी मेंटली सपोर्ट पाहिजे होता, तो तिला देऊ लागला, कारण याच्या डोक्यात खूळ तिसरंच होतं. हा नंतर गोड बोलू लागला, तिला मेंटली सपोर्ट देऊ लागला आणि एका स्त्रीला जर मेंटली सपोर्ट भेटत असेल तर ती गोड बोलायला तयार होते. त्याच्या गोड बोलणीला तो इमोशनल, अश्विनी इमोशनल होऊन ऐकू लागली आणि पुन्हा तयार झाली, पुन्हा विश्वास टाकला आणि पुन्हा जवळ जात होती, कारण तिला कुठेतरी सपोर्ट भेटत होता. पण हे सगळं त्याचं प्रेम नसून दिखावा होता हे विसरून गेली होती. त्याने जो प्लान आखला होता तो तिला संप संपवणारा होता, पण तिच्या लक्षात आलं नव्हतं, तो तिला कधी वाटलं नव्हतं. आता सगळं काही झालं होतं.
हिला एका शेतात तो असंच आपण बोलू, आपण बोलून शॉर्टआउट करू असं बोलून ती तिला एका शेतामध्ये गाडीमध्ये तर हिला डबल तोच कहाणी रिपोर्ट करू लागला की आपण गर्भपात करू, वेगळं होऊ, आता आपली बदनामकी होईल असं तसं. पण ती या गोष्टीला कुठेतरी विरोध करत होती आणि नकार देत होती. ती मेंटली आणि तयार नव्हती या गोष्टीला. पण तरी हे सगळं शेतात जाऊन चालू होतं. त्यांनी आपल्या खिशामध्ये एक विषारी विषाची बाटली घेऊन आला होता आणि तो तिला पाजण्याचा प्रयत्न केला. तर पाजण्याचा प्रयत्न केल्यानंतर तो नकार करत होती. आता कुठंतरी ही कमी पडू लागली होती. तर तिला ती विषारी बाटली पाजली. पाजल्यानंतर ती काही वेळात हातपाय खोडू लागली. हातपाय खोडल्यानंतर विषारी बाटली पाजली, ती हातपाय खोडू लागली, त्याला मदत मागत होती, पण हा मदत देत नव्हता आणि हा तिला उलट बोलू लागला की तू मरून जा, म्हणजे मी या सगळ्या गोष्टीतून रिकामं होईल, असं काहीतरी बडबडू लागला. आणि काही वेळातच, काही क्षणातच तिचा हा जीव गेला. घरची घरचे अश्विनीला शोधत होते, पाहत होते. रात्र उलटून गेली होती. दुसऱ्या दिवशी माळी यांच्या शेतामध्ये तिचा एक मृतदेह आढळून आला. त्यांनी आढळून आल्यानंतर कवठे महांकाळ पोलीस स्टेशनला कॉल केला आणि पोलीसवाले तेथे आले आणि पंचनामा केला. त्यांना काही गोष्टी जाणवल्या, पण पी एम रिपोर्ट रिपोर्टचा वाट पाहत होते. यात हनुमानची खोटी मोठी यात हनुमानची खोटी मोठी धावपळ आणि चेहऱ्यावरचं नैराश्यही दिसत होतं, जाणवत होतं. आता हनुमंतला पोलीस स्टेशनमध्ये बोलावलं होतं आणि त्यांनी ही पूर्ण गोष्टीची कबुली केली आणि त्यांनी ही पूर्ण गोष्ट सांगितली. हीच तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं मी काम करत आहे. तुम्हाला जर अशाच स्टोरी आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.